नाना, आज आपण माजी आमदार रामभाऊ सातपुते यांची भेट घेतलेली आहे. काय सांगाल, आज आपण माळशिरस तालुक्यामध्ये प्रथमच आपण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत तोंडावर भेट घेत आहे?
माळशिरसमध्ये या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने काही रामोशी बेडर बेरड समाजच्या काही उमेदवारी आम्ही मागितल्या होत्या. त्या याच्यामध्ये काही चर्चा करण्यासाठी काल या महाराष्ट्राचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांचा फोन काल सातपुते साहेबांना आला आणि आज या ठिकाणी मी येऊन ज्या मागण्या होत्या त्या मागण्यासंदर्भात आमचं त्यांनी जी आमच्या मागण्या होत्या त्या मागण्या त्यांनी पूर्ण केल्या. आणि त्यानंतर आज ह्याच तालुक्यामध्ये तालुक्याच्या समाजाला मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी आव्हान करतो की आपल्याला जे आत्तापर्यंत नाही मिळालं ते आपल्याला ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊंनी दिलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रातील समाज तर आपण भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागं उभा आहेच, पण या माळशिरस तालुक्यामध्ये जो खरा रामोशी आहे, ज्यांच्या अंगामध्ये रामोशाचं रक्त आहे, ते कमळाला सोडून कुठंही दुसरं मतदान करणार नाही असं या ठिकाणी मी आव्हान करतो. त्याचं कारण असं आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये आम्हाला ज्या दिलं आहे, स्वातंत्र्य काळानंतर आद्य क्रांती राजे उमाजी नायकांची सरकारी जयंती असन, त्यांना क्रांतीवीर घोषित करण्यात असन, अनेक मागण्या, 20 मागण्या होत्या, त्या सर्व मागण्या पूर्ण करून आदरणीय देवाभाऊनी रामोशी समाज एका पटलावरती आणलेला आहे आणि एक जीवानी रामोशी समाज त्यांच्या पाठीमागं आहे. त्यामुळं इलेक्शन हा असा पार्ट आहे की आपल्या देवाभाऊकरता त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या रामोशी बेडर बेरड समाजाने देवाभाऊ म्हणजे त्यांचं कमळ, ते कमळाचं चिन्हासमोरचं बटन दाबून आपण त्यांना इथून पुढच्या काळामध्ये जे जे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार असेल त्या ठिकाणी विजय करून द्यावे अशी आपल्याला या ठिकाणी आव्हान करतो.
ओके.
यामध्ये जी भाऊंना आमची जी अपेक्षा होती की उमाजी याच्यामध्ये जिल्हा परिषद करता तिकीट मागत होते, तर त्या ठिकाणी आपण त्यांना दोन विषय मांडले होते की जर त्या ठिकाणी काही अडचण येत असेल तर उमाजीला त्या ठिकाणी सुकृत म्हणून आपण हे करावे. त्या ठिकाणी कार बावनकुळे साहेबांनी त्यांना फोन लावला आणि फोन लावून त्यांना सांगितलं ना आज उमाजी बोडरे यांना आपण सुकृत म्हणून त्या ठिकाणी घ्यायचं कबूल केलेलं आहे. आणि पंचायत समितीकरता उमाजीला त्या ठिकाणी करायचं हे केलेलं आहे. काका संदर्भात थोडी चाचपणी त्या ठिकाणी आहे, कारण आपल्याला त्या ठिकाणी जर पंचायत समिती जर एखाद्या सीटामुळं जर जात असेल तर त्या ठिकाणी आपल्याला दोन पावलं कुठं मागं पुढं करता येते का त्याच्यावरती सर्वे चालू आहे आणि संध्याकाळपर्यंत तीही ही होईल. पण त्याचा पर्याय जागा ओपन असल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला थोडी अडचण त्या ठिकाणी येते, पण त्याच्यापेक्षाही मोठं म्हणजे त्या पंचायत समितीने मी म्हणतो बा सभापतीच्या बराबरीचं पद त्या ठिकाणी काकासाहेबांना त्या ठिकाणी मिळेल असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. म्हणजे समाजाला जे पाहिजे होतं त्याच्या पुढं जाऊन भाऊंनी त्या ठिकाणी दिलं आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगतो.
ओके, धन्यवाद.